ऐका, रोशनी जी आहे होती ती मुंब्राची फक्त मुलगी नव्हती, देश देशाची मुलगी आहे. माझी स्वतःची बहीण सारखी ती आहे. आणि कसं आहे की देशात खूप लॉ आहे विमेन सेफ्टीसाठी, पण इम्प्लिमेंटेशन झिरो. देशची जे मोठी मोठी ताकद आहे वक्फ आणि खूप वेगळे वेगळे टॉपिक्सवर त्यांचं लक्ष आहे, पण महिलांसोबत जे अन्याय होत आहे, महिलांबरोबर जे रेप, कत्तल, अन्याय, अत्याचार होत आहे, त्यांच्यावर गव्हर्नमेंटचं लक्ष नाही आहे. खूप it is very disappointing, it is very disappointing. आणि माझं तर असं म्हणणं आहे की क्राईम आणि रिलिजनचा काय कनेक्शनच नाही आहे. अगर हमारी रोशनी एक नॉन मुस्लिम एक छोटी बच्ची है और उसके साथ किसी मुसलमान ने भी गलत किया है तो उसको भी सजा होनी चाहिए. कोई गैर मुसलमान ने किसी मुसलमान लड़की के साथ गलत किया है तो उसको भी सजा होना चाहिए. Because मला हे कळत नाहीये की आपण कसं म्हणजे क्राईम आणि रिलिजनला कोलॅबोरेट करत आहे, तर काय कनेक्शनच नाहीये. Crime is a mindset, criminal practicing crime is a mindset, it is a psychopath mindset. So I think के गवर्नमेंट को इस पे ज्यादा ध्यान देना चाहिए. महिलाओं के ऊपर जो अत्याचार हो रहा है उस पर ध्यान देते हुए उसके लॉज ज्यादा मजबूत बनाने चाहिए. आणि माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांशी पण आणि प्रधानमंत्री सरांना पण सांगायचं आहे की लवकरात लवकर आपण असे जे आरोपी असतात ना त्या लोकांना फास्ट ट्रॅकवर फाशीची सजा झाली पाहिजे. माझं असं माझी अशी रिक्वेस्ट आहे. हा मला मला कळतंय की म्हणजे police protection is necessary, otherwise law and order हाथ में आ जाता है and all of that. But the thing is की you know this is very shocking की आपण एक आरोपीला वाचवायला इतकी एवढी मोठा तामझाम, आरोपीला वाचवायला एवढा मोठा तामझाम की पोलिसनी हा पण नाही बघितलं की मी फिमेल आहे, तो मला धक्का मारत होतो, मला कसा तरी अडकवत होतो की त्यांनी हा पण त्यांना असं पण नाही कळलं की मी स्वतः एक महिला आहे. ठीक आहे, पण एक एक आरोपीला वाचवायला किती मोठी प्रशासन आहे, पण त्या दिवशी ते मुलींसोबत जे झालं तिथे कोणच नव्हतं, तिथे कोणच नव्हतं. It is very heart breaking.
तर या
काय सांगायचं, रिक्वेस्टच विनंती करत आहे गव्हर्नमेंटला, नाहीतरी अशाच महिला महिला रस्त्यावर उभे राहून स्वतःच्या हातातून हातानीच इन्साफ करायला पुढे जाणार आहे. मला कानून कानून खूपच आहे पण इम्प्लिमेंटेशन एवढे नाहीये.
गरज आहे.
कानून आपण खूप त्या लोकांनी कानून बनवलंय पण इम्प्लिमेंटेशन कुठे आहे, इम्प्लिमेंटेशन कुठे आहे? आता हा जे केस आहे खूप हायलाइट मध्ये आला होता म्हणून सगळे लोक असे डिमांड करत होते की बाबा फास्ट ट्रॅकवर फाशी द्या, पण ती असे फक्त रोशनी सोबत नाही असा होत आहे ना. देशात खूप महिला आहे, देशात खूप लहान लहान मुलगी आहे, त्यांच्यासोबत असे अत्याचार होत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की एक जनरल तुम्ही कानून काढा ना की रेप प्रूफ झाला त्याच्यानंतर काहीच एवढा वेळ देण्याची गरजच कशा काय आहे ना, कशाला एवढे वेळ देत आहे तुम्ही? लगेच फाशी द्यायची ना, लगेच फाशी द्यायची.